नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये उन्हामध्ये न वाळवता घरच्या घरी पंख्याखाली दोन ते तीन दिवसामध्ये आंबा पोळी पाहणार आहोत. तर अतिशय रसरशीत अशी ही आंबा पोळी तयार होते. रेसिपी जरा तरी आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा आणि नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्हाला कशी वाटली हे मला मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे पाहू शकता किती पातळ अशी ही आंबा पोळी तयार झालेली आहे. रसरशीत तर आहेच. एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि नक्की एकदा ट्राय करा. तर अशा रसरशीत पंख्याखाली दोन ते तीन दिवसात जर आंबा पोळी बनवायची असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच ह्या आंबा पोळीबरोबर अशा प्रकारे तुम्ही ह्याचे टॉफी किंवा चॉकलेट प-, वॅपरही करू शकता. तर नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक अँड शेअर करा. तर इथे मी एक किलो आंबे घेतलेले आहेत. तर हे आंबे जन्मजात हे गरमच असतात, म्हणून याला अशा प्रकारे थंड पाण्यामध्ये अर्धा ते एक तास मी ठेवलेले होते, जेणेकरून त्यातील वरील चीक जो असतो तोही छान निघला जाईल व सर्व आंबे मी स्वच्छ पुसून घेतलेले आहे. आणि हे अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने साल काढून घेत आहे. तुम्हाला जसे शक्य होईल तशा साल काढून त्याचा आपल्याला पल्प वेगळा करायचा आहे कोय व सालीपासून. तर इथे तुम्ही सोलाण्याचा वापर करू शकता किंवा जसे तुम्हाला येईल त्यानुसार आंबा कट करून त्यातील आपल्याला पल्प काढून घ्यायचा आहे. तर हा मी सुरीच्या साहाय्याने साल काढून अशा प्रकारे आंब्याचा सर्व पल्प काढून घेणार आहे. तर इथे हापूस आंब्याचा किंवा तुमच्याकडे जो आंबा अवेलेबल असेल तो तुम्ही घेतला तरी चालेल. तर इथे साखरेचे प्रमाण तेही तुम्हाला पुढे सांगते किती लागते, त्यानुसार तुम्ही ते आ, साखरेचे प्रमाण घ्या. तर अशा प्रकारे सर्व आंब्याचा मी आता पल्प व गर काढून घेते. तर अशा प्रकारे शक्य होईल तितका सर्व कोयीपासून व सालीपासून आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. तर हा गर एका मिक्सर भांड्यामध्ये काढून घेणे. तर इथे एक किलो आंब्यासाठी दीडशे ग्रॅम साखर घ्यायची आहे. जर तुम्हाला दीडशे ग्रॅम किंवा वाटीचा अंदाज येत नसेल तर हा सर्व पल्प तयार झाल्यानंतर तुम्ही चाकून घेऊ शकता. तर हा गोड प्रकार असल्यामुळे किंचित मीठ आणि वेलची पावडर टाकले अर्धा लहान चमचा. तसेच आंब्याचा पल्प जास्त असल्या कारणाने कारणाने मी दोन भागामध्ये तो छान वाटून घेत आहे. तर इथे पाहू शकता मिक्सरला छान असा पल्प तयार झालेला आहे. अजिबात एकही गाठ आंब्याची राहिलेली नाही, सर्व एकसारखा आपल्याला हा गर मिळालेला आहे. तो एका भांड्यामध्ये काढून उरलेला आंब्याचा पल्प असा छान मिक्सरला वाटून घेते. तर आप सर्व इथे पाहू शकता साखर ही ते मी एक किलोला दीडशे ग्रॅम घेतलेली आहे. चिमूटभर मीठ आणि वेलची पावडर घेतलेली आहे. जर वेलची पावडर तुम्हाला आवडत नसेल तर नाही वापरली तरी चालेल. आणि हा सर्व पल्प एका भांड्यामध्ये काढून तो आपल्याला छान दोन ते तीन मिनटं एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण दोन सेपरेट मिक्सर भांड्यामध्ये वाटून घेतला होता त्या कारणाने एकसारखा छान एकजीव करून घ्यायचा आहे. आणि अशा पसरट भांड्याला तूप लावून घेणे. तुम्ही इथे तेलाचा वापर केला तरी चालेल. आणि इथे पाहू शकता तूप अजिबात जास्त लावायचे नाही. तर येथील सर्व भांड्यांना मी तूप लावून घेते, मोठ्या पसरट भांड्यांना. आणि अशा प्रकारे सर्व गर टाकून आपल्याला हा गर एकसारखा पसरून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता खाली हलके तूप लावल्या कार कारणाने काही ठिकाणी बऱ्याच वेळेला पल्प आपला जाडसर होतो. तर चमच्याच्या साहाय्याने एकसारखा आपल्याला हा गर करून घ्यायचा आहे, जेणेकरून पोळी आपली एकसारखी सुकली जाईल, हा गरही सुकला जाईल. तर अशा प्रकारे शक्य होईल तितक्या ताटांवर आपल्याला हा आंब्याचा गर पसरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हातानेही फिरवू शकता किंवा अशा प्रकारे मी सांगितल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने एकसारखा गर आपल्याला पसरून घ्यायचा आहे. तर ही ताटं मी आता फॅनखाली वाळवून घेणार आहे. तर दोन दिवसात आपला हा ही आपली आंबा पोळी तयार झालेली आहे. तर इथे पाहू शकता सुरीने सुरुवातीला कडा सोडून घेणे आणि अलगद हाताने ही आंबा पोळी निघत आहे. तर इथे पाहू शकता अजिबात चिकटलेली नाही, एकसारखी अशी आंबा पोळी आपली तयार झालेली आहे. जर आंबा पोळीचा थर जाडसर टा ठेवला तर ती वाळण्यासाठी बराच वेळ लागतो. जर तुम्ही पातळ टाकला असेल तर लवकर वाळली जाते. त्यानुसार तुम्ही हा पल्प पसरून घ्या. तर इथे पाहू शकता छान मी कट करून याच्या कँडी बनवत आहे. आणि ही आंबा पोळीच्या कँडीत तुम्ही सहा महिने काय वर्षभरही स्टोअर करून घेऊ ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला पाहू शकता छान रसरशीत ही आपली आंबा पोळी तयार झाली आहे. तोंडात टाकताच विरघळते. तर अशा रसरशीत आंबा पोळीसाठी नक्की व्हिडिओ एकदा लाईक अँड शेअर करा. तर अशा प्रकारे रॅप पेपर घेतलेला आहे. तर ह्यामध्ये अशा प्रकारे पॅकिंग करून ठेवणे किंवा तुम्ही अशाही आंबा पोळी हवाबंद डब्यामध्ये ठेवून स्टोअर करून घेऊ शकता. तर बऱ्याच वेळेला अशा जर लहान मुलांना रॅप करून दिले तर आवडतात, तर नक्की अशा प्रकारे तुम्ही रॅप करूनही मुलांना द्या. अतिशय तोंडात टाकताच विरघळतात, चवीला अप्रतिम आहे. उपासालाही चालतील ह्या आंबा पोळीच्या कँडीज. तर नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.